राजमुद्रा युट्यूब चॅनलचे आकाश शिंदे सर हे आपल्या पालखी समवेत आहेत. तर आकाश सर, तुम्हाला कसं वाटतंय?
तर अ, पहिल्यांदा आपल्या माऊलींना प्रथम नमन. जय शिवराय, जय शंभराय, जय जिजाऊ. तर आज आपण माऊलींच्या पालखी सोबत आहे, लाईव्ह कंटिन्यू चालू आहे. तर मला आज लाईव्ह करताना खूप आनंद होतोय. तर आपल्या Rajmudra Feta युट्यूब चॅनल आणि झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलच्या वतीने आज लाईव्ह चालू आहेत. तर सर्व भावी भक्तांचं मनापासून सहर्ष स्वागत.
सर, तुम्हाला ही पालखीचा आज ही वारी कशी वाटते?
तर ही पालखीची वारी म- वारी आहे, ते मला खूप म्हणजे आनंद देऊन जाणार आहे. कारण का इथून पुढे आता आपण असेच वारीचे व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर आपल्या झुंजार महाराष्ट्र न्यूज या युट्यूब चॅनलच्या वतीने मी शिवभक्त आकाश शिंदे. तर आपल्या सर्वांना चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर पुढच्या वाटचालीसाठी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
माऊली.
धन्यवाद.
पालखी आता आपण कुठून आलाय काय?
एक नंबर वाटते. आम्ही तिरवंडी गावातून आलोय. सकाळी आठ वाजता हल्लो होतो आणि म्हैसूर मधून चालत आलो आहे पालखीला.
तर माऊली,
चालत आलाय.
हा.
तुम्ही तुमच्या वयाच्या तरुण पिढीला काय संदेश देसाल?
काय?
तर काय सांग काय वारीला या.
वारी वारी खूप आनंद आहे.
बर.
वारीला या, आई वडिलांची सेवा.